तर नमस्कार मित्रांनो, जो गुरुवारचा एपिसोड येणार होता ना तो अजून का सुरू झाला नाही असा प्रश्न Dahavi-A च्या टीमला केल्यावर त्यांनी काय उत्तर दिले ते बघा. आणि ही काही खोटी माहिती नसणार आहे, कारण की मी या व्हिडिओमध्ये सर्व प्रूफ सहित बोलणार आहे. तर 2 ते 3 दिवसापूर्वी मी एक असा एक व्हिडिओ टाकला होता, त्यात मी सांगितलं होतं की Dahavi-A सारखी एक नवीन वेब सिरीज आली आहे, ती तुम्ही पाहू शकता. परंतु एका युजरने कमेंटमध्ये लिहिलं आहे की भावा, ही वेब सिरीज पूर्ण बंद झाली पाहिजे, या आठवड्यातनं फक्त एकच एपिसोड सोडतात. त्यासोबत तो युजर पुढे कमेंटमध्ये लिहितो की मी खूप रिक्वेस्ट केली तरी हे गुरुवारचे एपिसोड चालू करीत नाही, त्यासोबत काहीच उत्तर पण देत नाही. पुढच्या गुरुवार जर एपिसोड आला नाही तर मी वेब सिरीज पाहणं बंद करणार आहे. तर यावर Dahavi-A च्या टीम मधील एका मेंबरचा रिप्लाय येतो, तर त्याचं नाव आहे अरबाज इनामदार. तो त्याला कमेंटला उत्तर करतो की हॅलो शुभम, मी अरबाज इनामदार, Dahavi-A या वेब सिरीज मधला दुसरा विलेन. म्हणजे Dahavi-A web series मध्ये आपल्याला पहिला विलन हा सागर बघायला भेटला होता, आता दुसरा हा अरबाज इनामदार असणार आहे. तर तो पुढे लिहितो की एपिसोड एडिट करून यायला खूप वेळ लागतात, त्याबद्दल सॉरी. तर खरोखरच मित्रांनो समजून घेण्यासारखी गोष्ट आहे, एक एपिसोड शूट करायला खूप वेळ लागतो आणि त्यापेक्षा जास्त त्याला एडिट करणं खूप अवघड काम असतं, त्यामुळे वेळ तर लागणारच. परंतु काही टेन्शन घेऊ नका, Dahavi-A सारखीच नवीन एक वेब सिरीज आलेली आहे आणि ती सेम टू सेम Dahavi-A सारखी परफॉर्म पण करत आहे. तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ती वेब सिरीज कोणची आहे तर तुम्ही लगेच हा व्हिडिओ बघा.